आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज कराड शहर पोलीस स्टेशनला भेट देऊन उपस्थित अधिकारी कर्मचारी यांच्याशी संवाद साधला. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी आय जी फुलारी यांचे स्वागत केले. यावेळी शहर पोलीस स्टेशनच्या आवारात आय जी सुनील फुलारी, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमानंतर कराड अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या शताब्दी हॉलमध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना उत्कृष्ट प्रशासकीय सेवेसाठी राष्ट्रपती पोलीस पदक मिळाल्याबद्दल त्यांचा जिल्हा पोलीस, कराड उपविभागीय पोलीस, पाटण उपविभागीय पोलीस तसेच पोलीस पाटील संघटना, विविध सामाजिक संघटनांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
राष्ट्रपती पदक जे मिळालेलं आहे त्याच्या सत्कार समारंभासाठी इथे आलेलो आहे. मध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. सिलेबस बदल कसा असावा आणि तो काळानुरूप कसा बदलला जावा याच्यामध्ये सर.
धन्यवाद. कराड उपविभागीय फुलारी साहेबांचा.